ओम साईराम. भक्तजनो, चला आता आपण साईबाबांच्या आशीर्वादाने श्री साई सच्चरित्र याचा अध्याय आठ भाग दुसरा आरंभ करूया. हेमाडपंत नरजन्माच्या महिम्याबद्दल आणखी काय सांगतात ते आता ऐकूया. काम्य कर्मे म्हणजे मनाला आनंद देणारी कर्मे करणे व द्रव्योपार्जन म्हणजे पैसा कमावणे करणे यासाठीच शरीराचे पोषण. तर जोपर्यंत जीवात जीव आहे तोपर्यंत ब्रह्मज्ञान संपादन करणे यातच आयुष्याची साफल्यता आहे. तत्व म्हणजेच अभेद ज्ञान, त्यालाच उपनिषदात ब्रह्मज्ञान म्हणतात. परमात्म्याची उपासना ती हीच व भक्तांचा भगवान म्हणतात तोही हाच. गुरु व ब्रह्म हे दोन नाहीत असे जे एकात्म्य ज्ञान ते झाले आणि अशीच भक्ती घडली म्हणजे मायातरण अगदी सोपे होते. जे श्रद्धावंत योग्य पुरुष ज्ञान व वैराग्य प्राप्त करून आत्मानंदात निमग्न होतात ते भक्त भाग्यवान समजावे. आपल्या खऱ्या स्वरूपाचे भान नसणे हे जे ज्ञा अज्ञान ते निरसल्याशिवाय स्वतःला कृतार्थ मानणे हे एक विलक्षण विघ्न आहे. ज्ञान व अज्ञान या दोन्ही मानो मनोवृत्ती अविद्या उत्पन्न करण्याला कारणीभूत होतात. काट्याने काटा काढून दोन्ही उघ उडवून द्या. ज्ञानाने अज्ञान दूर करा. ज्ञान व अज्ञान यांच्या पलीकडे जाऊन स्वस्वरूपात लीन होणे हेच नरजन्माचे एक अंतिम ध्येय आहे. जोपर्यंत विषयप्रीतिरूपी तेलाची रांगोळी केली जात नाही, अज्ञानरूपी अंधकाराची काळजी काजळ काजळी केली जात नाही, मी मम या वातीची होळी केली जात नाही, तोपर्यंत ज्ञान आपले तेज प्रज्वलित करीत नसते. नरदेहात जे जे कार्य मग टाळण्यासारखे असो वा नसो ते तर बुद्धी पुरस्पर संकल्प किंवा बेत करूनच केलेले असते हे जाणावे. आपल्याला दुसरे काही करण्याची गरज नाही. आपण स्वस्थपणे ऐश्वर व आराम भोगावा अथवा रामनामाचे चिंतन करावे आणि निश्चिंत व निष्काम व्हावे. शरीराची इंद्रिय, मन व बुद्धी या तर आत्म्याच्या उपाधी म्हणजे एखाद्या पदार्थाला आपल्या खऱ्या रूपापासून वेगळे करून दाखविणारी वस्तू उपाधी आहे. त्यामुळे आत्मा स्वतः अनादी व अभोक्ता असून कर्माच्या भोक्तृत्वाचे संकट अंगावर ओढवून घेतो. आत्म्याचे भोक्तृत्व हे उपाधीमुळे असते. स्वाभाविकपणे तो अभोक्ता असतो. यासाठीच न्यायशास्त्रात अन्वय व्यतिरेक म्हणजे अस्तित्व दाखवून व अभाव दाखवून प्रतिपादन केलेले यांचे पुरावे दिलेले आहेत, ते पहा.
हे एक आपले रहस्य म्हणून वाट्यास येईल ते कर्म बुद्धीला सोपवावे. मनाचे कामकाजही तिच्या हाती सोपवावे आणि स्वतः निष्कर्मी वर्तावे. स्वतःच्या वर्णाच्या व आश्रमाच्या कर्तव्याप्रमाणे सर्व विधी व आचरण पाळावेत. सदा आत्मा म्हणजे काय व अनात्मा म्हणजे काय याचा विचार करावा. हेच नरदेहाचे अंतिम साध्य आहे. आत्मस्वरूपात रममाण झाले म्हणजेच सुख लाभते. चारी पुरुषार्थ साधण्यासाठी नरदेहाशिवाय आणखी दुसरे साधन नाही. जो मनुष्य अभ्यास करण्यास तत्पर असतो त्याला श्री विष्णूची योग्यता प्राप्त होते. म्हणून जोवर देह पडला नाही तोवर आत्मज्ञान प्राप्त करण्यासाठी प्रयत्न करा. नरजन्माचा एकही क्षण उपेक्षून टाकू नका. असो, समुद्रातले खारट पाणी ढगांच्या हाती पडले की त्याचे जसे गोड पाणी होते, तसेच आपण गुरुचरण धरले की आपल्या दुःखांचे सुख होऊन जाते. असा नरदेहाची सद्गती गुरुशिवाय कोणाकडेही कळणार नाही. गुरुच जेव्हा हाती धरतात तेव्हाच मंदबुद्धीच्या लोकांचा उद्धार होतो. मंत्र, तीर्थक्षेत्र, देव, ब्राह्मण, ज्योतिषी, वैद्य व सातवे गुरुराज या सर्वांच्या ठिकाणी श्रद्धा कामास येते. त्यांच्या ठिकाणी जशी श्रद्धा त्या प्रमाणात यश प्राप्त होते. श्रद्धेची तीव्रता जशी कमी किंवा अधिक त्याप्रमाणे फळही तितकेच लवकर किंवा उशिरा मिळते. संत लोक बद्धाला म्हणजे संसारातील मायेच्या व जन्ममरणाच्या बंधनात गुरफटलेल्याला मुमुक्षु म्हणजे संसारातील जन्ममरणरूपी बंधनातून सुटण्याची दृढ बुद्धी असणारा व मोक्षाची इच्छा करणारा मुमुक्षु बनवितात आणि मुमुक्षुला मुक्त करतात. संत स्वतः अव्यक्त असून व्यक्त होऊन परोपकारासाठी हे काम करतात. व्याख्याने किंवा पुराणे लिहून जे कार्य होत नाही ते सत्पुरुषांच्या नुसत्या आचरणाने सहज सिद्ध होते. संतांचे हालणे, चालणे, वागणे हाच जणू काय बोलल्याशिवायचा उपदेश असतो. क्षमा, क्षांती, निसंगता, भूतदया, परोपकारता, इंद्रिय निग्रह व निरहंकारता या सर्व गोष्टी आचरणात आणणारा मनुष्य क्वचितच सापडतो. जे पुस्तके वाचून प्राप्त होत नाही ते एखाद्या व्यक्तीचे आचरण पाहून प्राप्त होते. असंख्य ताऱ्यांचे समूह हे जे करू शकत नाही ते काम सूर्य एकटा करतो. तसेच हे थोर मनाचे संत त्यांच्या सहजक्रिया अनंत जीवांना बंध मुक्त करून अत्यंत सुख देतात.
यातीलच साई महाराज हे एक ऐश्वर्ययुक्त, श्रीमंत व श्रेष्ठ संत होते, परंतु त्यांची वागणूक एखाद्या फकीरासारखी होती. ते सर्वदा आत्मानंदात रंगलेले असत. ज्यांचे सर्वांशी समदृष्टीने वागणे सतत कायम होते, ज्यांच्याकडे मी व माझे ही गोष्ट नव्हती, जीवमात्री सदा दयाळूपणा होता आणि सर्व प्राण्यांत मूर्तिमंत भगवानच जे पाहत होते, ज्यांना सुख मिळाल्यावर हर्ष होत नसे व दुःख प्राप्त झाल्यावर जे शोक करीत नसत, ज्यांना राव व रंक एकसारखेच वाटत असत, अशा त्यांचे कौतुक काय साधेसुधे होते. ज्याचा नुसती भुवई वाकडी करून केलेला इशारा एका क्षणात रंकाचा राव करू शकत असतो, जो तो हा खांद्यावर चौपदरी भिक्षेची झोळी घेऊन दारोदारी हिंडत असे. बाबा भिक्षेकरी होऊन पोरी आणगे चतकुर भाकरी असे म्हणून ज्यांच्या दारी येऊन हात पसरत ते लोक धन्य होत. एका हातात टमरेल घेऊन व दुसऱ्या हातात झोळी घेऊन स्वतः दररोज ठरलेल्या घरी फिरत असत. भाजी, सांबार, दूध, ताक वगैरे सगळे पदार्थ लोक एकाच ठिकाणी टमरेलात ओतत असत. काय हो पा हे खाण्याचे कौतुक. शिजलेला भात किंवा भाकरी यासाठी झोळी पसरीत असत आणि मग पातळ पदार्थ कशाही प्रकारे टमरेलात ओतून घेत असत. पदार्थ पदार्थाची ची चव घेण्याची लालसा तरी कशी व्हावी? स्वाद घेण्याचा लोभ जिभेलाच ठाऊक नाही तर तो मनात दाटून कोठून उठेल? जे काही झोळीत पडेल तेच खाऊन तृप्त असावे. ते स्वादिष्ट की स्वादरहित याचा विचारच नाही. चव घेण्याची हौसच मुळ नाही मुळी. दिवसा प्रहरी गावातून दररोज भिक्षा मागून आणून उदरनिर्वाह करून ते समाधानाने राहत असत. भिक्षा तरी काय नियमित होती? मनात येईल तेव्हा मागत. कधी एका दिवसात बारा वेळाही गावात भिक्षेसाठी जात असत. अशा प्रकारे जे अन्न आणीत ते मशिदीतील कुंडीत ठेवीत. त्यातच कावळे कुत्रेही येऊन खात, परंतु त्यांना ते कधीच हाकलून लावित नसत. मशीद व अंगण झाडणारी सुद्धा त्यातून दहा बारा भाकऱ्या आपल्या घरी घेऊन जात असे, परंतु तिला कोणी मज्जाव करीत नसत. कुत्र्या व मांजऱ्यांना हडहड करणे ज्याला स्वप्नात ठाऊक नव्हते तो काय गरीब दुबळ्यांना नको म्हणेल काय? खरोखरच बाबांचे जीवित धन्य होते. सुरुवातीला वेडा फकीर याच नावाने लोकात ते प्रसिद्ध होते. भाकरीचे तुकडे मागून जो पोट भरेल त्याला बडेजाव तो कोठला. तो फकीर खरा, परंतु हाताचा सढळ होता.
निरपेक्ष परंतु स्नेहाळ होता. बाहेरून चंचल परंतु आतून अगदी शांत वृत्तीचा होता. अशी त्याची न समजणारी कळा होती. असो, असा हा अशा या आडबाजूच्या खेड्यात काही लोक मुळातच दयाळू अंतकरणाचे होते, जे त्यांना महंत मानित असत. तात्या कोते पाटील याची आई, जिचे नाव बायजाबाई होते, ती डोक्यावर डोकलीत भाकऱ्या घेऊन दुपारी रानात जात असे. कोस कोस रान शोधत असे, दाट झाडे झुडपे तुडवीत असे आणि या वेड्या फकीराला शोधून काढून त्याच्या पाया पडत असे. तिच्या चांगुलपणाची किती थोरवी. दुपारी तिपारी रानावनात जाऊन ओली कोरडी भाजी भाकरीची न्यारी ती बाबांना भरवीत असे. अशा तिची तपश्चर्या बाबा सुद्धा शेवटपर्यंत विसरले नाहीत. पूर्ण आठवण ठेवून तिच्या मुलाचे त्यांनी कल्याण केले. या उभयंतांनी म्हणजेच बायजाबाई व तिच्या पतीची फकीराच्या ठिकाणी खरी दृढ भक्ती होती. फकीरच त्या दोघांचा देव होता. अहो, देव भक्तिभाव असणाऱ्या खऱ्या भक्तांचाच नाही का? फकीराने ध्यानस्थ बसलेले असावे. बायजाबाईने पान मांडून त्यावर टोपलीतले अन्न वाढावे आणि प्रयत्न करून त्याला खाऊ घालावे. बाबा सदा म्हणीत, फकीरीच खरी राजेशाही असते, फकीरच कायमची राहते, श्रीमंती पहा क्षणात नाश पावते. पुढे बाबांनी रान सोडले आणि गावात येऊन राहू लागले. मशिदीत अन्न खायला सुरुवात केली आणि आईचे म्हणजे बायजाबाईंचे कष्ट वाचविले. असा हा जो नेम तेव्हापासून त्या दोघांनी चालविला तो तसाच त्यांच्या मागून तात्यानेही चालविला. संत खरोखरीच धन्य होते की ज्यांच्या हृदयात सदा वासुदेव असतो. तसेच त्या भक्तांचे भाग्यही धन्य की ज्यांना त्या संतांच्या समागमाचे ऐश्वर प्राप्त झालेले असते. तात्या कोते पाटील महाभाग्यवान आणि म्हाळसापतीचेही पुण्य थोर की बाबांच्या सहवासाचा मान दोघेही एकसारखा भोगीत असत. तात्या व म्हाळसापती मशिदीत झोपत असत. त्या दोघांवर बाबांचे अनुपम व सारखे प्रेम होते. पूर्व, पश्चिम व उत्तर अशा तीन दिशांना तिघांची तीन डोकी असायची आणि पाय एकमेकांच्या पायांना मध्यबिंदूला भिडविलेले असायचे. असे बिछाने पासरू पसरून सर्व गोप्पा गप्पा गोष्टी चालायच्या. एखाद्याला झोपेची डुलकी आली तर दुसऱ्याने त्याला जागवावे. तात्या घोरू लागला की त्याला बाबांनी अवचेत उठवावे आणि उलथा पालथा करून त्याचे डोके दाबून धरावे. म्हाळसापतीला बरोबर घेऊन दोघांनी तात्याला आवळून धरावे, त्याचे पाय दाबावे आणि पाठही रगडावी. अशी सबंध चौदा वर्षे तात्या मशिदीत बाबांबरोबर झोपले. किती भाग्याचे ते दिवस. त्याची आठवण त्यांना सतत राहिली. आई बाप घरी ठेवून बाबांच्या प्रेमामुळे ते मशिदीत झोपत असत. ते प्रेम कोणत्या मापाने मोजावे?
त्या प्रेमाची किंमत कोणी करावी? पुढे वडील पंचतत्व पावले आणि त्या त्या घर संसारात पडले. स्वतः घरातील कर्ता पुरुष व एक व स्त्रीचा पती झाले आणि आपल्या घरी झोपू लागले. असो, ज्याची अशी खात्रीयुक्त भावना असेल त्याला साईबाबांचा अनुभव न मागताच येऊन उभा राहतो आणि भक्ताला चमत्कार दिसतो. असो, तसेच राहत्यातील खुशालचंद नावाचे एक श्रीमंत गावचे नरशेठ गृहस्थ बाबांचे भक्त होते. जसे प्रख्यात गणपत कोते पाटील बाबांचे फार आवडते होते, तसेच खुशालचंदाचे चुलते बाबांचे फार लाडके होते. जातीने जरी ते मारवाडी होते तरी बाबांकडे त्यांचा फार ओढा होता. एकमेकांच्या अत्यंत सुखदायक भेटी ते घडोघडी घेत असत. ईश्वरेच्छेने काही काळाने हे शेठ मरण पावले, तरी बाबा त्या घर घराण्याला विसरले नाही, उलट त्यांचे प्रेम दुणावले. पुढे देखील कुशालचंदावर बाबांची प्रीती वाढत गेली आणि देह असे तो दिवस रात्र त्यांच्या कल्याणाकरिता ते जागृत राहिले. कधी बैलगाडीतून तर कधी घोडागाडीतून प्रेमळ सोबती बरोबर घेऊन शिर्डीपासून दीड मैलावर राहता गावी बाबा जात असत. गावकरी लोक ताशे वाजंत्रीसह सामोरे येऊन बाबांना गावाच्या सीमेवर येऊन भेटत आणि प्रेमाने लोटांगणे घालीत असत. मग तेथून उत्सव सोहळ्याने वाजत गाजत आनंद भरल्या मनाने व प्रेमभक्तीने गावात घेऊन जात असत. नंतर खुशालचंद बाबांना आपल्या घरी घेऊन जाऊन थोडा फराळ करून आरामशीर बैठकीवर बसवीत असत. मग ते दोघे जुन्या पुराण्या गोष्टी आठवून एकमेकांना सांगत आणि त्यामुळे त्यांना जो आनंद होत असे तो काय वर्णन करावा. अशा प्रकारे मौजेचा फेरफटका व फराळ पूर्ण झाल्यावर बाबा मग आत्मानंदाने परिपूर्ण होऊन सोबत्यांबरोबर शिर्डीला परत येत असत. एकीकडे हे राहते गाव होते व दुसरीकडे ते निमगाव होते. या दोन्हीच्या मध्ये बाबांच्या राहण्याचा शिर्डी गाव होता. या मध्यबिंदूपासून या दोन गावापलीकडे ते स्थूल देहाने देहत्यागापर्यंत कधी गेले नाही, तरी त्यांना सर्व ठिकाणांची माहिती होती. इतर कोठे जाणे नाही, रेलगाडीचे दर्शन दर्शन नाही, तरी त्या गाडीचे येणे जाणे व वेळापत्रक त्यांना ठाऊक असे. त्या गाडीची वेळ साधण्याकरिता भक्तांनी मोठी तयारी करावी. बाबांजवळ आज्ञा मागण्याकरता जाता त्यांनी म्हणावे, आता घाई का करता बाबा? आता घाई केली नाही तर माझी मुंबईची गाडी चुकेल, नोकरीवर धाड पडेल आणि साहेब मला काढेल ना. त्यावर बाबा म्हणत, येथे साहेब दुसरा कोणी नाही, इतकी पाळ पळापळी कशासाठी? जा जरा भाकर तुकडा खा आणि दुपारी जेवून निघा. अशी कोणाची प्राज्ञा की जो या शब्दांची अवज्ञा करेल? लहान मोठ्या शहाण्या व समजूतदार सर्व लोकांना याचा अनुभव होता.
ज्याने ज्याने आज्ञा मानली त्याची गाडी कधीच चुकली नाही, परंतु ज्याने ती मानली नाही त्याने हातोहात अनुभव घेतला. एकामागून एक असे अनेक लोकांचे नवीन नवीन व आश्चर्यकारक असंख्य अनुभव मी संक्षेपपूर्वक सांगेन. हेमाड साई चरणी शरण आलेला आहे. पुढील अध्यायात याच गोष्टीचे वर्णन होईल. आपल्या गावी परत फिरण्यास बाबांचे आज्ञापन लागे. आज्ञा होई तो तो जाई, आज्ञा नाही तो तो मागे राही. जो ती अवमानी तो संकटात पडत असे. पुढील अध्यायात याबद्दलचा थोडेसे सांगणे होईल. तसेच बाबांचे माधुकरी वृत्तीचा म्हणजे भुंगा जसा फुलाफुलातून थोडा थोडा मध आणतो त्याप्रमाणे दारोदार भिक्षा मागून आणलेल्या अन्नावर उपजीविका करणे, अंगीकार करणे आणि अशा प्रकारे भिक्षा मागून आणलेले अन्न खाणे कशासाठी आणि पंचसुना वगैरे पातकांचे धुतले जाणे म्हणजे काय या गोष्टी पुढे सांगितल्या जातील. म्हणून श्रोत्यांच्या चरणी क्षणोक्षणी आग्रहाने विनंती करतो की त्यांनी आपल्या कल्याणाकरिता हे साई चरित्र ऐकावे. सर्वांचे कल्याण असो. अशा प्रकारे संत व सज्जन यांनी प्रेरणा केलेल्या भक्त हेमाडपंत यांनी रचलेल्या श्री साई समर्थ यांच्या सत्यचरित्राचा नरजन्म महिमानम भिक्षान्न सेवनम बाईजाबाई भक्तिवर्णनम तथा तात्या म्हाळसापती मशुधी शयनम नावाचा आठवा अध्याय समाप्त झाला. श्री सद्गुरू साईनाथांना अर्पण असो. सर्वत्र मंगल असो. ओम साईराम. या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. ओम साईराम.